मी शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील समाजसेवक आणि पत्रकार. शब्बीर शेख यांनी नेहमीच आपल्या कामातून उघड भूमिका दाखवली आहे आणि जो भ्रष्टाचार होत असेल किंवा अन्याय अत्याचार होत असेल किंवा काही चुकीचं काम होत असेल किंवा बेकायदेशीर होत असेल तर त्यांनी उघड भूमिकेत आपली भूमिका मांडून त्या गोष्टीचं प्रकाशन केलं आहे आणि नागरिकांना त्याची जाणीव करून दिली आहे. आज मागील काही काळात लोकन्याय लढा न्यूजतर्फे मनमाड शहरामध्ये होणारे भ्रष्टाचार हे उघड करून दाखवण्यात आले होते आणि काही रोडांचे काम होताना जो भ्रष्टाचार झाला तो उघड दाखवण्यात आला होता. मात्र आज शब्बीर शेख यांच्या उघड भूमिकेमुळे मनमाड शहरामध्ये प्रथमच अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून ज्या प्रमाणात स्टील वापरलं गेलं पाहिजे त्याच प्रमाणात स्टील वापरून अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम या मनमाड शहरामध्ये केलं जात आहे. शब्बीर शेख यांनी जी भूमिका आत्तापर्यंत दाखवली त्यात शब्बीर शेख हे फक्त विरोध करतानाच दिसून आले, मात्र प्रथमच आज ते कामाची प्रशंसा करत आहे असं दिसून येत आहे. त्यामागचं कारण असं होतं की मागील कामांमध्ये कोट्यावधी रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला ते सांगत होते, ते अक्षरशः खरं असून आज हे काम बघून हे सुद्धा सिद्ध होत आहे की मागील जी कामं झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि त्या कामांची चौकशी झालीच पाहिजे. आज मी नगर परिषद मुख्य अधिकारी साहेबांना लोकन्याय लढा न्यूजतर्फे विनंती करून सांगतो की ज्या प्रकारे पाकिजा चौकातून मनमाड शहरामध्ये जाणारा मुख्यद्वार त्याच्या रोडाचं काम उत्कृष्ट दर्जाने केलं जात आहे, अशाच प्रकारे त्यांनी मनमाड शहरातील प्रत्येक काम करावं अशी मी मनमाड शहराच्या नागरिकाकडून त्यांना विनंती करत आहे.